माझं नाव संपत हिरालाल सुंदरडे, राहणार भोकरवाडी, तालुका अंबड.
बरं. काय आहे शेतामध्ये तुमच्या आज यावेळेस?
शेतामध्ये सोयाबीन आहे, तूर आहे, त्याच्यानंतर कपाशी थोडी.
बरं, काय स्थिती आहे तुमची कपाशीची आता यंदा?
कपाशी स्थिती म्हणलं तर 25% कपाशी आली फक्त.
फक्त 25 म्हणजे 100 टक्केपैकी 25% आलेले आहे.
25% आलेली आहे.
आपण जर सरासरी स्टार्टिंग कपाशीचं बियाणं लावण्यापासून तर त्याला खुरपणी असेल, त्याला पाळी असेल, त्याची फवारणी असेल, त्याची वेचणीपर्यंत किती एकरी खर्च होतो तुमचा साधारण?
साधारण 6,000च्या पुढेच होतो.
एकरी खर्च?
एकरी म्हणजे एकरी खर्च तसं तर जास्तीत म्हणजे 30-35 हजाराच्या पुढेच होतो तो.
30-35 हजाराच्या पुढे जातो खर्च.
हां.
मग कुठं परवडतंय तुम्हाला आज रोजी आता?
आणि उत्पन्न येतं 4-5 क्विंटलचं.
4-5 क्विंटलचा. आता आपण प्रत्यक्ष व्यापाऱ्यांकडून जाणून घेतलं, कापसाला 6,500 7,000पेक्षा कापसाला बाजार भाव नाही आहे, तर मग तुम्हाला परवडतंय का या संदर्भात आता?
आणि या संदर्भात परवडत तर बिलकुलच नाही आहे. काय काही शेतकरी मजबुरीने शेती करू लागला ना.
हां, मजबुरीने करू लागली आहे.
हा, त्याला शेती करण्यासाठी काय हेच नाही आहे.
या पार्श्वभूमीवर आपल्याला सरकारने मदत करायला पाहिजे होती की नव्हती मग?
मदत सरकारने करण्यापेक्षा सरकारने हमी भाव फिक्स केले पाहिजे शेतीमाल.
बरोबर आहे. जर सरकारने हमी भाव दिले,
हमी भाव केले तर उत्पन्न खर्चाआधारित जर त्याला काही मिळालं तर तो जगू शकतो, नाही तर आत्महत्येशिवाय त्याला पर्यायच नाही.
हां, पर्याय नाही. आपण बघतोय जर आपल्याला जर हमी भाव दिला तर या सरकारच्या आपल्याला अनुदानाची गरज नाही, तुमच्या कर्जमाफीची आपल्याला गरज नाही.
हा, आणि सरकार अनुदान नुकसान भरपाई म्हणून झाले म्हणून देतोय ना, मग पीक विमा का देत नाही?
हा, बरोबर आहे. पीक विमा पण आपण आता आता तर आपण तर पीक विम्याचे पैसे भरलेले.
हा
हा,
हा, आणि पीक विमा दर साल भरावा लागतो. स्वतः यावर्षी चालू वर्षी स्वतः पैसे भरले
हा, किती भरले तुम्ही पैसे?
आम्ही, 2.5 एकरचे पैसे भरले.
बरं, आला का काही पीक विमा तुम्हाला?
काहीच नाही आहे बिलकुल, एक झिरो पैसे.
मग या सरकारने त्या पीक विमा कंपन्यावरती ह्या दबाव आणून, प्रेशर आणून त्यांच्याकडून काम करून घ्यायला पाहिजे का नाही?
सरकार पीक विमा तर
दबाव त्यांच्या राहणीतच नाही, तेच बँकेला हे करून घेते.
कोण बँकेला करून?
त्या याला कंपनीला.
हे सरकारच.
सरकार.
हा,
सरकारच कंपनीच मिळून जुळून चालतंय असं वाटतंय आता तर.
हा.
आता आपण बघितलं राज्यामध्ये एवढी अतिवृष्टी होती, ह्या कार्यकाळामध्ये सरकारने प्रेशर देऊन त्यांचं तर पैसे दिले नाही त्यांनी आपल्याला, पण ह्या विमा कंपनी तर द्यायला पाहिजे, यायला पाहिजे होते.
हा. हा. विमा कंपनीचे तरी यायला पाहिजे.
तर काय सांगा तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून या सरकारला?
आम्हाला सरकारला एकच म्हणायचं आहे की हमी भाव फिक्स करा आणि उत्पन्न खर्चाधिक भाव द्या, आणि त्यानंतर समजा की जो शेतीचं नुकसान भरपाई नाही देता पीक विमा द्या.
बरोबर. हां हां,
का की नुकसान भरपाई करून शेतकऱ्याला भिकायला लावलं.
बरं, आमच्या हक्काचं पाहिजे. शेतकरी फक्त काय मागतोय? आपल्या हक्काचं मागतोय. तुमच्या घरातलं कोणी मागत नाही.
हक्काचं मागतोय, त्यांच्या घरातलं नको आहे आपल्याला.
हा, तुम्ही तिकडे 1800 करोडचे घोटाळे करा, नाही तर किती करोडचे काका?
हां,
700 कोटीचे करा. आम्हाला त्याच्याशी, आमच्या शेतकरी राजाला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये.
काही घेणं देणं नाही आहे.
फक्त तुम्ही माझ्या शेतकरी मालाला, शेताला हमी भाव द्या.